नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, वेळेआधीच बाळाला जन्म दिल्याने एका मराठी अभिनेत्रीला आता काही अडचणींचा सामना करावा लागत आहे आणि याबाबत या अभिनेत्रीने स्वतः पोस्ट शेअर करत खुलासा केला आहे. ही अभिनेत्री म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अस्मिता म्हणजेच मराठी अभिनेत्री मोनिका दबडे आहे. अभिनेत्री मोनिका दबडेने नुकतंच एका मुलीला जन्म दिला आहे आणि अशातच आज मोनिकाला आई होऊन एक महिना पूर्ण झाला आहे. या निमित्ताने तिने सोशल मीडियावर तिच्या बाळासोबतचा एक खास फोटो शेअर केला. एक खास फोटो आणि पोस्टही लिहिली आहे, ज्यामध्ये तिने तिच्या प्रकृतीबाबत माहिती दिली आहे. मुलीच्या जन्मानंतर तिचं सगळं काही ती एकटीच करत आहे. मोनिकाने मुलीसोबतचा फोटो शेअर करत पोस्टमध्ये म्हटलं आहे, आमचे एक महिना बाळाला आणि मला आई होऊन तब्बल एक महिना झाला. पण सी सेक्शनमुळे पोटात आणि पाठीत होत असलेल्या वेदना, अपुरी झोप, कोणाचीही मदत न घेता स्वतः सगळं करण्याचा माझा अट्टहास, आवडतं काम करता न येण्यामुळे होणारी रडरड, हवं ते न खाता येण्यामुळे जेवणाची इच्छा जाणे आणि बरंच काही होत असताना फक्त एक चेहरा आपल्याला हे सगळं विसरण्याची भुरळ चालू शकतो, भुरळ घालू शकतो. यावर कधीही विश्वास नसलेली मी आणि माझी गोंडूबाई, अशी पोस्ट मोनिकाने शेअर केली आहे. मोनिकाची डिलिव्हरी एक महिना आधीच झाली होती, त्यामुळे तिचं सी सेक्शन करावं लागलं. वाढते उन्हाचा प्रचंड त्रास होऊ लागल्याने डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तिला दिलेल्या तारखेच्या आधीच डिलिव्हरी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्यामुळेच तिला आता काही अडचणींचा सामना करावा लागत आहे, जे तिने तिच्या पोस्टमध्ये आता सांगितलं आहे.